सरस्वती नर्सिंग कॉलेज येथे संविधान दिनानिमित्त मानव अधिकार संघटनेच्या वतीने संविधान दिवस साजरा. धुळे शहरातील जुने विघ्नहर्ता हॉस्पिटल येथील जागेत सरस्वती नर्सिंग कॉलेज असून या कॉलेजमध्ये आज संविधान दिवस साजरा करण्यात आला. यावेळेस सुरुवातीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर या कार्यक्रमाचे आयोजन मानवाधिकार संघटनेच्या वतीने करण्यात आले होते. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून सरस्वती नर्सिंग कॉलेज प्रिन्सिपल डॉक्टर पूजा बांबरे, राष्ट्रीय अध्यक्ष मानवाधिकार दिलीप मोहिते, सल्लागार ॲडव्होकेट रेखा विस्पुते, प्रमुख वक्ता म्हणून कायदे सल्लागार ॲडव्होकेट राहुल वाघ, मानवाधिकार सदस्य तथा कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट तरुणा पाटील, सदस्य प्राध्यापक डॉक्टर ममता सोनवणे, प्राध्यापक वंदना चौधरी, डॉक्टर ममता सोनवणे आदींच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस संविधानाचे महत्त्व या ठिकाणी विद्यार्थ्यांना ॲडव्होकेट राहुल वाघ, मानवाधिकार राष्ट्रीय अध्यक्ष दिलीप मोहिते यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनंदा निकम यांनी केले. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने विद्यार्थी वर्ग देखील उपस्थित होता.
करताना आम्हाला काय लक्षात येत होतं माहिती का, की हा एवढा सोपा आहे, यांच्यामध्ये एक माणूस चार लग्न करू शकतो आणि आमच्यामध्ये एकाला एका लग्न झाल्यानंतर त्याचं आयुष्य बरबाद होऊन जातं. हे असं का घडलंय? तर मग आपल्याला ही प्रक्रिया इथं दिसते की त्या डिबेट्सच्या प्रक्रियेमध्ये ही व्यवस्था म्हणून जेव्हा स्वीकारण्याची प्रक्रिया पुढे आलेली होती ती न झाल्यामुळे त्या अडचणी आल्या. पण आता बरचसे त्याच्यामध्ये दुरुस्ती होऊन मग आपण बघतो की आता ती एक प्रक्रिया प्रक्रिया सुलभ आणि सोपी करण्यात आली. दुसरी एक गोष्ट की भारतीय संविधानाचं जगामध्ये एक युनिक काय स्थान आहे माहिती का, की भारताचं संविधान हे राज्य समाजवादी दृष्टिकोनातून पण बघितलं जातं. म्हणजे कसं आहे माहिती का, जगामध्ये तुम्ही बघाल की काय वेगवेगळ्या देशामध्ये कशी प्रक्रिया आहे की जसं आता त्या देशामध्ये मुक्त स्पर्धा असते आणि त्या मुक्त स्पर्धेमध्ये कशी प्रक्रिया घडून येते की भांडवलदारांनी, म्हणजे आता ब्रिटन हे मॉडेल बघा आपण, तिथे काय होतं माहिती का की एखादी इंडस्ट्री असेल ती मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घेत राहते आणि ते उत्पादन घेत असताना तिथे काम करणारे जे काही कष्टकरी असतात त्यांचं ते शोषण करत राहतात असं आपल्याला दाखवलं जातं. पण ब्रिटन या खंडामध्ये तसं नाही. ते काय करतात माहिती का, ब्रिटिश लोक विशेषतः त्यांच्याकडे जे कर्मचारी असतात, ज्यांचं ते शोषण करतात, त्यांना इतकं एज्युकेशन देतात, त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्याच्या सुविधा देतात, त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मनोरंजन आणि सायंटिफिक वे देतात की ज्या आधारावर तिथला कर्मचारी हा पुन्हा स्वतःची क्रयशक्ती वाढवतो, म्हणजे स्वतःची खिशातली ताकद वाढवतो, ज्याच्या आधारावर तिथला कर्मचारी एका वेळेला, म्हणजे जसं आपण बघतो की तो जर घड्याळ त्याने एकदा विकत घेतली तर तो दर दोन वर्षामध्ये त्याने घड्याळ विकत घेतली.
अधिकार एवं महिला अपराध नियंत्रण संघटनच्या धुळे जिल्ह्याच्या आमच्या सर्व भगिनी कार्यकर्त्या आणि माझ्या समोर बसलेले माझे मुलं, हे आत्ता चालू राहुल वाघ सरांनी संविधानावरती सर्व विषय आपल्याला स्पष्टपणे सांगितलं. मला वाटतं माझ्यासाठी काही ठेवलेलं नाही, पण भारतीय संविधानामध्ये जर का आपण बघितलं तर तीन हजार जाती, त्याच्या पोट जाती पंचवीस हजार इतक्या या जाती या संविधानामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. किती? पंचवीस हजार पोट जाती आणि तीन हजार जाती, म्हणजे तीन हजार मूळ आणि त्यामध्ये पंचवीस हजार पोट जाती या संविधानाने एकत्र कुटुंब नांदण्यासाठी ठेवलेले आहे. भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटीची जाती ह्या भारत समावेश. तर आपण एवढे राज्य अठ्ठावीस करून एकाच संविधानाच्या कायद्याच्या अंतर्गत निभाव सोपी गोष्ट. किती भाषा आपल्या आहेत, प्रत्येक पाच ते दहा पण देश आहे, त्या देशाच्या कुठल्याही संविधानामध्ये अशी ताकद नाही, कारण की तिथे राजाच्या पोट म्हणजे राणीच्या पोटी राजा जन्माला येतो, पण आपलं भारतीय संविधान हे आपल्याला अधिकार देतं की आपल्या मताच्या पेटीतून आपण राजाला जन्माला घालतो. ग्रामसेवक असेल, नगरसेवक असेल किंवा आमदार असेल किंवा खासदार असेल किंवा पंतप्रधान असेल, हे सर्व आपण निवडून देतो. संविधान आपल्याला शिकवते लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजेच काय, जर आपण आपल्या परिसरात राहतो त्या परिसरातील जर इतर सर्व घडामोडी या कामं आपल्याला जर करायची असतील तर आपण सर्वच्या सर्व नगरपालिकेत जर गेलो तर प्रॉब्लेम उभा राहील. म्हणून संविधान आपल्याला ताकद देतो, तो अधिकार देतो की आपला एक प्रतिनिधी म्हणून नगरसेवक निवडून आपल्याला तिथे पाठवायचा असतो. पण आपण ज्या नगरसेवकाला, तो आपला नौकर आहे, आपण त्याला ज्यावेळेस तिथे पाठवतो तर आपण कशा पद्धतीने पाठवतो आणि तो त्यानंतर त्याची पद्धत कशी अपनावतो, तो आपल्याला लाचार करून सोडतो.
ज्या भारतीय संविधानाने ज्या मतदानाचा अधिकार आपल्याला दिलेला, आपण लाचार आहोत. एक हजार रुपयावरती आपलं मतदान आपण विकतो. तीनशे पासष्ट गुणीला पाच मोबाईल असेल तर कॅल्क्युलेशन करा आणि त्याला भागीला हजार, एक नवा पैसा आपली मूल्य किंमत किती? एक रुपया किंवा एक नवा पैसा. कोंबडीचं मटण विकतो दोनशे रुपये, दोनशे साठ रुपये, तीनशे रुपये, बोकड्याचं मटण सातशे रुपये. आपली किंमत, अंड्याची पण किंमत जास्त आहे कोंबडीच्या. आपण आपली किंमत ठरवतो किती? ही लाजीरवाणी गोष्ट आहे. ज्या भारतीय संविधानाने आपल्याला जी ताकद दिली, ज्या मतदानाचा मूलभूत अधिकार दिला आणि आपण त्या बाजारामध्ये जाऊन आपण फक्त एक नव्या पैशावर विकून दिला. आणि हेच खेळ करणारे लोक पडतात बी, जमतात बी, बसतात बी, तोडातोडी करून आपल्यावरती राज्य करतात. आपल्याला मिळतं तरी काय? आणि मग लढवल्या जातं, जसं सरांनी सांगितलं, जाती व्यवस्थेमध्ये एकमेकांना लढवून ते राज्य करतात, ते बरोबर, पण आपण इथे भांडतो. तू पन्नासचं पेट्रोल टाक, मी पंचवीसचं टाकतो, चल चालतो तुझी गाडी, हेच करणार. मग भारतीय संविधान काय? म्हणून जसं सांगितलं की भारतीय संविधान हे आपल्या प्रत्येकाच्या घरात अंगीकृत असणं गरजेचं आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये माननीय नरेंद्र म्हणजे पंतप्रधानांना मी स्वतः आव्हान केलेलं होतं, जाती व्यवस्था जर समाप्त करायची असेल आणि या भारतामध्ये जर तुला हिंदू राष्ट्र निर्माण करायचं असेल तर माझ्या या एकशे चाळीस कोटीच्या जनतेच्या एल सी वरनं म्हणजे लिव्हिंग सर्टिफिकेट वरनं जात काढून टाक. जात जर काढली तर राहतं काय? हिंदू. संपला ना विषय. तू पाचशेच्या हजारच्या नोटा जर रात्रीमध्ये बंद करू शकतो तर तुला सोपी गोष्ट आहे, एका रात्रीतून फक्त जात काढायला काय हरकत आहे? अहो जात जर यांनी काढली तर उद्याची पहाटे सूर्यकिरणासारखी या संविधानाला घेऊन चालेल. कारण की तुम्ही आणि मी इथं कोणीच जातीचा नसणार, फक्त हिंदू असणार. ना मतदानमध्ये खेळ होणार, ना कुठल्या राज्यामध्ये कांड होणार, कुठलंच काही होणार नाही. पण यांना करायचं नाही. सरांनी सांगितलं आर्टिकल मध्ये सुद्धा समान नागरिकाचं त्यांची हिंमत नाही होणार. का? यांना जातीयवरती राजकारण करायचं, संविधानावरती नाही. ही लाचार अवस्था आहे. आणि एक ज्या नवीन पिढीला बाबासाहेबांनी जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत, ती नवीन पिढी ज्या टायमाला आपल्या अधिकाराचं खरंच बजावणी करेल आणि तो अधिकार मतदानाचा करेल, त्या दिवशी या भारत देशाची म्हणा, महाराष्ट्राची म्हणा, धुळे जिल्ह्याची अवस्था बदलेल. जोपर्यंत पैशावर विकणारी जी अवस्था या देशामध्ये आहे तोपर्यंत ती बदलणार नाही आणि ही तुम्हाला आम्हाला बदलणार.
ही तुम्हाला बदलवायची आहे. ही जी नवीन पिढी आहे, या नवीन पिढीच्या हातामध्ये जे भारतीय संविधान आलं आणि त्याला ज्या दिवशी समजलं तो जातपात बाजूला ठेवून फक्त आणि विकास आणि विकासाकडे बोट करेल. संविधानाचा अर्थच काय, तोच आहे ना. एस सी मध्ये एवढे शिकलेले आहेत, तिथे दोनच वॅकन्सी असतात, त्याच्यामध्ये लाखोंचे फॉर्म घुसतात. एस टी मध्ये परिस्थिती काय, आदिवासी बांधव जो मूळ या भारताचा रहिवासी आहे तो बसलाय तिकडे.
हे विधिलिखित आहे, जे कायद्याने कायद्याचं आहे. विधिलिखित विधान पोहोचू जनमानसात, करूया जागर नैतिकतेचा, रुजवू मूल्य मनामनात. वाडी वस्ती आणि झोपडीत विकासाचं धुकं दाट, संविधानाचा कंदील घेऊन वंचितांना दाऊ प्रकाशाची वाट. स्वाभिमानाचं असेल जगणं, राज्यघटना वाचन करणं, आत्मविवेक खोलवर मोडणं, चळवळ संविधान वाचवणं. सुजाण नागरिक करू द्रष्ट, वेठीस धर धरती दीनदलित, ओळखून राजकारण भ्रष्ट, सूर्यकिरण अडकली वेशीत. शिक्षणाचं चिलखत करू परिधान, जाणीव हक्कांची होई वारंवार, दारोदार वसे हर घर संविधान, घडवू लोकशाहीचे शिलेदार. मी या लोक संविधान दिनानिमित्त अपेक्षा व्यक्त करते की माझे जे विद्यार्थिनी आहेत येथील पुढे भविष्यात ते सर्व या सुजाण देशाचे नागरिक व्हावेत, एक स्वाभिमानी व्यक्ती म्हणून ते विकसित व्हावेत अशी मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करते. आमचा हा जो कार्यक्रम होता हा अगदी अचानक आमच्या मानव अधिकार समितीने ठरवला आणि त्याची जबाबदारी मला दिली. आणि जबाबदारी दिल्यानंतर मला सर्वप्रथम आमच्या मॅडम आठवले की मला मॅडम सहकार्य करतील आणि मी त्यांना पटकन फोन केला की मॅडम सव्वीस नोव्हेंबरला आम्हाला जागतिक संविधान दिवस साजरा करायचा आहे, आपल्याला आपल्या कॉलेजला केला चालेल का? तर मॅडमनी क्षणाचाही विलंब न करता म्हटलं की चालेल मॅडम, घेऊया आपण. तसं आपलं बघितलं खाली प्रॅक्टिकलची एक्झाम चालू आहे वार्षिक, तरीसुद्धा मॅडमांनी या कार्यक्रमाला सहमती दर्शवली. त्याबद्दल मी आमच्या प्रारंभिक मानवाधिकार महिला अपराध नियंत्रण संघटना आणि नर्सिंग कॉलेजच्या प्रतिनिधी म्हणून मी मॅडमांचे आणि सरांचे, डॉक्टर अनिल भांबळे सरांचे मी जाहीर आभार व्यक्त करते. तसंच या कार्यक्रमात थोड्या अवधीमध्ये आपण या कार्यक्रमाचं नियोजन केलं. त्या
त्याचबरोबर मानवाचे अधिकार काय आहे, स्त्रियांचे अधिकार काय आहे, याबद्दल फार कमी कल्पना आहे सर्वांना. तसं पाहिलं तर संविधान मी सुद्धा कधी वाचलेलं नाही आहे, फक्त संविधान आहे एवढं माहीत आहे, परंतु त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, आमचे अधिकार काय आहे, याच्याबद्दल खरंच मला सुद्धा खरंच कल्पना नव्हती आणि काही का असेना या निमित्ताने निकम मॅडमांनी हा कार्यक्रम घडवून आणला. खूप छान वाटलं. मुलांना पण खूप चांगली माहिती मिळाली आणि तुमच्या दोघांचे स्पीच खूपच छान होते. त्या दृष्टिकोनात आम्हालाही खूप सारं समजलं. कार्यक्रम आम्ही दर आपल्या कॉलेजमध्ये असे विविध कार्यक्रम आम्ही घेत असतो, गेस्ट लेक्चर्स अरेंज करत असतो. मुलांच्या ज्ञानामध्ये कशी भर पडेल हा आमचा एक प्रयत्न असतो, जेणेकरून मुलांना अभ्यासाव्यतिरिक्त जे इतर जे काही नॉलेज आहे हे मिळवण्याचा प्रयत्न असतो आमचा. आणि आजचं हे जे कार्यक्रम झाला हा खूपच छान झाला. मलाही खूप मनापासून आनंद झाला की या निमित्ताने आपली ओळख पण झाली, विद्यार्थ्यांना पण काहीतरी चांगलं तुमच्यामुळे माहिती मिळाली. तर खरंच असे कार्यक्रम आपण पुन्हा काहीतरी घेऊया आणि तुम्ही आले त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं खरं म्हणजे आभार मानते. आणि जास्त मी काही बोलू शकत नाही याच्याबद्दल, पण हे मला खूप आवडलं, एवढं मला सांगायची इच्छा आहे. धन्यवाद.